तुम्हीही त्यातले आहात का? रव्याची इडली बनवताना तुमच्याकडून भरपूर अशा चुका होतात. इडली सॉफ्ट बनत नाही, सांबर व्यवस्थित शोषून घेत नाही, सोड्यामुळे पिवळी होते, अशा भरपूर चुका तुमच्याकडून होत असतील तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर इडली बनवण्यासाठी या इथे मी दोन कप जाडा रवा स्वच्छ असा निवडून या इथे घेतला आहे. तर इडली बनवण्यासाठी रवा हा थोडा मोठाच आपल्याला घ्यायचा आहे. ज्या कपने मी रवा घेतला आहे सेम त्याच कपने मी दोन कप ताक यामध्ये ॲड करते. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही त्याच्या ऑप्शनला ताक वापरू शकता, पण ताक हे आंबट असावं जेणेकरून आपल्या इडल्यांना छान अशी चव येईल. या रव्यामध्ये ताक व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला याला भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या इडल्या आहेत त्या सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनतील. जर तुमचं ताक घट्ट असेल तर त्यामध्ये तुम्ही आणखीन थोडं पाणी ॲड करून रवा व्यवस्थित असा भिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून रवा छान असा फुगला पाहिजे आणि आपल्या ज्या इडल्या आहेत त्या सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनल्या पाहिजेत. आपला हे जे बॅटर आहे त्या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता, अशा पद्धतीने तो छान असा भिजला गेला पाहिजे. त्यानंतर रव्यावरती मी आणखीन थोडंसं पाणी ॲड करून हा जो रवा आहे किंवा आपलं हे जे बॅटर आहे ते भिजण्यासाठी जवळजवळ आपल्याला अर्धा तास ठेवून द्यायचा आहे. अर्ध्या तासांनी हे जे बॅटर आहे ते अशा पद्धतीनं भिजलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्या ज्या इडल्या आहेत त्या सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनतील. अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. हे जे मीठ आहे ते बॅटरमध्ये सगळीकडे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मिठाचा जो अंश आहे तो बॅटरमध्ये आणि प्रत्येक इडलीमध्ये छान असा येईल. त्यानंतर मी चिमूटभर यामध्ये खाण्याचा सोडा ॲड केला आणि सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी वरतून थोडंफार पाणी ॲड करून तो जो सोडा आहे तो व्यवस्थित असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि एकाच डायरेक्शनमध्ये हा जो चमचा आहे किंवा आपला हात आहे तो असा एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने ते फेटून त्यामध्ये बबल्स तयार करायचे आहेत. त्यामध्ये म्हणजे आपल्या त्या बॅटरमध्ये व्यवस्थित असे एअर बबल क्रिएट झाले तर आपल्या ज्या इडल्या आहेत त्या सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनतील. त्यानंतर परत पाच मिनटे मी असेच ठेवून देते. त्यानंतर आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी सॉफ्ट असं हे जे बॅटर तयार झालं आहे. अशा पद्धतीने इडल्या बनवल्यास खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतात, त्या घशातून पटकन गिळल्या जातात, सांबर शोषून घेतात आणि सोड्यामुळे पिवळ्याही होत नाहीत. इडलीच्या मोल्डला सर्व बाजूंनी आपल्याला अशा पद्धतीने तेलाचं ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. शक्यतो रव्याच्या इडल्या आपला जो इडलीचा मोल्ड आहे त्याला चिटकत नाहीत, पण तरीही आपल्याला त्याला थोडंफार तेलाने ग्रीसिंग करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हव्या असतील तितक्या आकाराच्या इडल्या आपल्याला या इथे बनवायच्या आहेत, म्हणजेच त्याचं बॅटर किती प्रमाणामध्ये टाकायचं हे सर्वस्वी आपल्यावरती अवलंबून आहे. जर तुम्हाला मोठ्या इडल्या हव्या असतील तर तुम्ही बॅटर जास्त टाकू शकता. शक्यतो जास्त बॅटर न टाकता अगदी थोडंच बॅटर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, जेणेकरून इडलीला उकडण्यासाठी थोडी स्पेस हवी असेल तर त्यामध्ये त्या व्यवस्थित अशा शिजतात, म्हणून आपल्याला अगदी थोडंसंच बॅटर यामध्ये टाकायचं आहे. सर्व प्लेट्स व्यवस्थित अशा ॲडजस्ट झाल्या की इडली पात्रामध्ये पाणी उकळत ठेवून आपल्याला अशा पद्धतीने आपण जे नेहमी जशा इडल्या उकळवतो तशाच त्यांना छान अशा उकडून घ्यायच्या आहेत. अगदी थोड्या वेळामध्ये, म्हणजेच खूप जास्त वेळ लागत नाही इडली तयार होण्यासाठी. सॉफ्ट स्पॉन्जी आणि अगदी पांढऱ्या शुभ्र अशा ह्या ज्या इडल्या आहेत त्या तयार होतात. सोड्याचा वापर केल्यामुळे कुठंच पिवळ्या पडल्या आहेत किंवा लाल पडल्या आहेत असं नाही. खूप छान अशा इडल्या तयार होतात आणि अगदी इझिली डिमोल्ड होतात. साच्याला कुठेही न चिटकता अगदी जाळीदार अशा ह्या ज्या इडल्या आहेत त्या तयार होतात. मी एक इडली इथे मोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता त्या कशा पद्धतीने अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी झाल्या आहेत त्या. मुलांच्या टिफिनसाठी किंवा तुम्हाला पटकन नाश्ता बनवायचा असेल तर इकडे बॅटर भिजवायचं, दुसरीकडे सांबार बनवायचा. सांबार बनवेपर्यंत बॅटर तयार होतं आणि पटकन इडल्या बनवायच्या. अशा पद्धतीने इन्स्टंट अशा ह्या ज्या इडल्या आहेत त्या तयार होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.